नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर, सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर आज कोणत्या मैदानात आहेत आणि कोणाच्या गाडीवर बसणार आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मौजे चोराडे येथे एक आदत एक बैल असं मैदान आहे. मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आज विठ्ठल नाना गेलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या मैदानात बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय क्रमांक 51 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. आणि मित्रांनो, क्वार्टर फायनलला देखील बक्षीस आहे. प्रथम क्रमांक 10,000, द्वितीय क्रमांक 8,000 असं महत्त्वाचं आकर्षण म्हणून क्वार्टर फायनलला बक्षीस आहे. तर ह्या मैदानात मित्रांनो, मौजे चोराडे येथे एक आदत एक बैलमध्ये आपले विठ्ठल नाना या मैदानात गेलेले आहेत. तर कोणाची गाडी घेऊन? तर मित्रांनो, शास्त्री आणि भारत, शास्त्री आणि भारत यांच्या गाडीवर आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर बसणार आहेत. आज आपल्याला विठ्ठल नाना बरेच दिवसातून मैदानात दिसणार आहेत, ते पण शास्त्री आणि भारतच्या. हे देखील चांगलेच नामांकित नंदी आहेत शास्त्री आणि भारत. तर बघूया आजच्या मैदानात नानांना गुलाल मिळो हीच आपली इच्छा. धन्यवाद मित्रांनो.